माझ्या भावलहरीतून उमगलेले हे काव्य एक गर्भ आपल्या आईला विनंती करतो आहे की आई, मलाही या जगात जन्म घेऊ दे. पाहूया स्त्री भृणहत्या. हे सुंदर जग पाहण्यास येईन आईच्या उदरी, हे सुंदर जग पाहण्यास येईन आईच्या उदरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. तो दिवस एक आला झाली गर्भाची परीक्षा, तो दिवस एक आला झाली गर्भाची परीक्षा, गर्भ मुलीचा ऐकूनी झाली आई बापाची निराशा. झाला निर्णय तो मनी पाडूया गर्भ हा उदरी, झाला निर्णय तो मनी पाडूया गर्भ हा उदरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. माझ्या मनाची अवस्था वेड्या पिशापरी झाली, माझ्या मनाची अवस्था वेड्या पिशापरी झाली, आई मलाही देना ग तुझ्या मायेची सावली. हा आनंद देऊनी आई करणा उपकार माझ्यावरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. स्त्री भ्रूण हत्येचे स्तोम माजले ग, पापी या दुनियेने किती बळी घेतले ग. स्त्री भ्रूण हत्येचे स्तोम माजले ग, पापी या दुनियेने किती बळी घेतले ग. या पापी दुनियेला बळी पडू नको भारी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. करणे गर्भाची परीक्षा हा आहे मोठा गुन्हा, करणे गर्भाची परीक्षा हा आहे मोठा गुन्हा, या गुन्ह्याला तू आई बळी पडू नको पुन्हा. एक स्त्री या नात्याने मला घे प्रेमाच्या पदरी, एक स्त्री या नात्याने मला घे प्रेमाच्या पदरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. मुलगा मुलगी एक असं समजून तू वाग, मुलगा मुलगी एक असं समजून तू वाग, बनून मुलगा मी तुमचे फेडील सारे पांग. यासाठी येऊ दे मज या जगाच्या बाजारी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी. म्हणून सांगते आई ऐक माझी ही आरोळी, म्हणून सांगते आई ऐक माझी ही आरोळी, जन्म देऊनी कर धन्य मला या मायेच्या राऊळी. मज वाटते मायेचा हात तू फिरवावा माझ्यावरी, मज वाटते मायेचा हात तू फिरवावा माझ्यावरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी.
शेवटी एकच विनंती करते तुला मी आई ग, शेवटी एकच विनंती करते तुला मी आई ग, माझ्या मनाचा करून विचार मला घे तुझ्या पदरी ग. धन्य कर मजलाही देऊनी तुझ्या मायेची शिदोरी, धन्य कर मजलाही देऊनी तुझ्या मायेची शिदोरी. आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी, आई मलाही देना ग तुझ्या प्रेमाची भाकरी.